गोपाळकाल्याचा प्रसाद खाऊन झाल्यावर हात का धुवू नयेत? चला तर मग आज जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. गोपाळ जन्माच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरा करतात. गोपाळकाल्याचा प्रसाद वाटला जातो, मात्र तो खाऊन झाल्यावर हात पाण्याने धुवू नयेत अशी अट घातली जाते. तर तसे सांगण्यामागे नेमके काय हे जाणून घेऊयात. गायींना चारण्यासाठी आणि राखण्यासाठी सगळ्या सवंगड्यासह बाळकृष्ण रानात जाई आणि दिवसभर वेगवेगळे खेळ खेळून नुसता हौदोस घाली. खेळून खेळून दमल्यावर बाळगोपाळांना भुकेची जाणीव होई आणि मग जेवणासाठी ते अगदी उतावीळ होऊन जात. काकुळतीला येऊन कृष्ण सख्याला विनवीत, कान्होबा खेळ पुरे आता, मांडुरे काला आवडी अनंता. कृष्णाला काय तेच हवे असते, मग तोही काल्यासाठी तयार होई. सगळेजण धावत कदंबाखाली येत, तिथली जागा झटपट साफ करून रिंगण करून बसत. सगळे आपापल्या शिदोऱ्या कृष्णाच्या स्वाधीन करत. कृष्ण त्या मन लावून एकत्र करी. काय काय असे त्या शिदोरीमध्ये? आणि ती शिदोऱ्या आपापल्या जया जैसा आहेत तैशा त्या चांगल्या. शिळ्या विटक्या भाकरी, दही भात लोणी मेळवूनी मेळ्या करी चक्रपाणी. एका जनार्दनी अवघ्या देतो कवळ, थकविले तेने ब्रह्मादी सकळ. कोणी रात्रीची भाकरी, कांदा, चटणी आणलेली असे तर कोणाचा दहीभात असे. कोणाला आईने लोणी दिलेले असे तर कोणी लोणचे आणलेले असे. तिथे गरीब श्रीमंत असा भेदभाव कृष्ण जरा देखील शिल्लक ठेवीत नसे. तो आधी ते सारे पदार्थ एकत्र करी, मग सगळ्या सवंगड्यांना त्याचे समान वाटप करीत असे. मध्येच एखाद्याला आपल्या हाताने घास भरवीत असे. मध्येच कोणी त्यालाही आपल्या उष्ट्या हाताने घास भरवी आणि तोही घास तो मोठ्या आवडीने गट्टम करत असे. एकमेकांना पहले आप पहिले आप असा आग्रह देखील होई. प्रत्येकाशी समानतेची वागणूक कशी असावी, समता समानता म्हणजे काय ते कृष्णाने या काल्यातून साऱ्या जगाला दाखवून दिले. नाथ महाराज लिहितात, वैकुंठीचा हरी गोपवेश धरी, घेऊन शिदुरी जाय वना, धाकुले सवंगडे संगती बरवा, ठाई ठाई ठेवा गोधनाचा. बाळब्रह्मचारी वाजरी मोहरी, घेताती हुंबरी एकमेका, दहीभात भाकरी लोणचे परोपरी, आपण श्रीहरी वाढते. श्रीहरी वाढते गोपाळ जेवले, उच्छिष्ट सेवले एका जनार्दनी.
कृष्णाचा रुबाब काय विचारता. एकाने आपल्या कांबळ्याची घडी करून ती खास कृष्णासाठी अंथरली. त्यावर प्रेमपूर्वक बसवले आणि एक एक जण एक एक घास त्याला भरू लागला. मग कृष्णानेही आपल्या वाट्याच्या काल्यातील एक एक घास प्रेमपूर्वक त्यांना भरवला. असा प्रत्येकाला घास भरून झाला की हाताला जी उष्टी शिते लागलेली असत ती तो स्वतः चाटून पुसून साफ करीत होता. अन्न हे परब्रह्म हे त्या परब्रह्माला चांगले ठाऊक होते. हा काल्याचा प्रसाद त्यांनाच जे कृष्णावर जीवापाड प्रेम करत असत. मात्र जे देव गंधर्व हा प्रसाद काला खाण्यासाठी वेषांतर करून येत त्यांना ओळखून कृष्ण गोपाळांना सांगे. उच्छिष्टांची मिशी देवजळी झाले मासे, हे कळले घननिळा सांगतसे गोपाळा. याचाच अर्थ की काला खाऊन झाल्यावर सगळे गोप यमुनेत हात धुवायला जाणार आणि ते प्रसादाचे कण माशांच्या रूपाने आलेल्या देवगणांना मिळणार. म्हणून कृष्णाने गोपाळांना सांगितले, काला खाऊन झाल्यावर हात धुवून बसू नका, तर जिभेने चाटून पुसून स्वच्छ करा आणि कपड्यांना पुसून टाका. तेव्हापासून गोपाळकाल्याचा प्रसाद खाल्ल्यावर हात धुवू नये अशीच प्रथा पडली. प्रसाद मिळण्यासाठी भाग्य बलवत्तर असावे लागते. गोप गोपाळांचे भाग्य किती श्रेष्ठ, त्यांना प्रसाद मिळे व तो प्रसाद भरवणाऱ्या कृष्णाचे सानिध्यही मिळे. असे सुखाचे कण आपल्याही वाट्याला यावेत असे वाटत असेल तर निस्सीम कृष्ण भक्तीला पर्याय नाही. मला नक्की खात्री आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.